30 फाटी ड्रायव्हर म्हणजे नाही आपल्या घोड्याला नाव ठेवत आणि आपण काय गप बसाय नाही.
नियोजन कसं आहे काय?
30 मीटर घोडं मोकळंच एक अर्धा किलोमीटर गाड्या सगळ्या पुढे पळून गेल्या. घोडं पळवते, घोडं ज्यावेळी हातात कसं धरल.
भावांनो, तुम्ही बघू शकता एक नवीन घोडा आपल्याला भेटला आहे, त्याची सुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, नाव ओमकार पुजारी, आमचा भाऊ स्वप्नील बिशे आणि ड्रायव्हर बाळू हेळवी.
कोणता भाग तुमचा?
मी कोल्हापूर जिल्ह्यातनं, गाव रुई.
कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे म्हणजे घोडागाडीच्या?
जवळजवळ 10 वर्ष झाली की.
काय सांगताल अनुभव, घोडागाडीचं क्षेत्र कसं आहे म्हणजे काय?
10 वर्षाचा अनुभव म्हणजे शर्यत म्हटल्यानंतर नाद कोणाचा पण नव्हा, कोण पण करू शकत नाही ना.
कोण पण करू शकत नाही, माहितीचा माणूस पाहिजे.
हा, माहितीचा म्हणण्याच्या त्याचे त्याला नादच पाहिजे, त्यात रमलेला किंवा घरच्या पोराला सांभाळणारा पाहिजे.
हम्म हम्म
आता आमचा एवढा हा ड्रायव्हर आहे, कधी एवढं घोडं पळते म्हणून घोड्याचं वाजतं घरच्या आपल्या पोरग्यासारखं घोड्याच्या अंगावर हात ठेवला.
हम्म हम्म. घोडागाडी शर्यतीबद्दल विशेष
म्हणजे आता काय, घोडं जर आपल्याकडं कुठलं पण घोडं पळतेच, फक्त मालकाची दानत घालाय, घोड्याला खाया घालायची पाहिजे आणि ड्रायव्हर संघ एकनिष्ठपणानं राहायला लागतं.
हम्म हम्म राहायला लागते, सारखं बदलून चाललं नाही इकडे तिकडे.
नाही जरी बदला तर कसा ड्रायव्हरला अंदाज असतो आपल्या जनावरांचा.
हम्म हम्म.
आता आम्ही आमचा रोहित तेजी आता जवळजवळ 30 फाटी पळाला, 30 फाटी ड्रायव्हर बावी एकच आहे. अजून आम्ही का ड्रायव्हर बदल नाही किंवा दुसरा दिला नाही.
त्यातली किती मैदान मारले ती?
30 फाटी जरी 25 रुपये मैदान एकच आहे.
खुराक काय असतो आपल्या घोड्याला?
खोराक आपलं हे सातो हरभर हेच.
होय. गटाला आहे आज गाडी काय?
आज आदत मध्ये पळणार आहे, आदत मध्ये पळणार आहे.
होय.
5 नंबरची चिठ्ठी आहे.
होय. नियोजन कसं आहे काय कुठल्या घोड्या?
नियोजन सगळं ड्रायव्हरनच केलेलं आहे.
होय, मग कुठला घोडा आहे ड्रायव्हर?
आपलं कुरुंदवाडचं रायफल घोडं म्हणून आहे, ड्रायव्हरने नियोजन लावलेलं आहे.
हा हा हा. कुठलं मैदान असं तुमच्या लक्षात राहिलं असं सांगताल की बाबा ती खतरनाक मैदान झालं होतं, लक्षात राहिलं होतं, अविस्मरणीय?
आता तसं बघा तर जैनापूरचं मैदान एक तसं आहे, कारण की जैनापूर मैदानला घोडं पळायच्या आधी घोडं 4 दिवस आधी एका ठिकाणी घोडं पळालतं, तिथं आमच्या घोड्याला एवढं नाव ठेवलं, एवढं नाव ठेवलं की घोडे पळतच नाही म्हणले.
काय झालं? हम्म हम्म. होय.
मग तिथनं ड्रायव्हरनं म्हणा, ड्रायव्हर जैनापूरला घोडं का आमचं पळायला डोक्यात नव्हतंच.
हम्म हम्म
मग ड्रायव्हर म्हणली नाही आपल्या घोड्याला नाव ठेवत आणि आपण काय गप बसाय नाही आणि तिथं घोडं पळवायचंच.
हम्म. होय.
आणि ड्रायव्हरच्या हातापोटी तिथं आम्ही घोड गेलो तर घोडं जवळ 30 मीटर घोडं मोकळंच एक नंबर पळतो. अंतर जेवढा शिल्लक होता, सगळ्या टॉपच्या गाड्या पळत होत्या, सगळ्या गाड्या टॉपच्या पळत होत्या त्यावेळी.
हा, किती मीटरचा गॅप टाकला होता म्हणजे? होय, 30 मीटरच्या गॅप गाडी आली का?
होय, एक मैदान आणि त्यानंतर मला एक कणकणवाडी मैदान आहे.
हा हा.
कणकणवाडी मैदानला 13-14 गाड्या होत्या. 14 गाडीत एक अर्धा किलोमीटर गाड्या सगळ्या पुढे पळून गेलत्या.
बर.
मग आमची गाडी सुटलेली त्यातनं आणि त्यात पण मैदान मारलेला, तिसरा नंबर झाला.
तरी पण मैदान मारलं. किती? तिसरा. मानलं पाहिजे, अर्धा किलोमीटर गाड्या पुढे जाऊन पण मैदान मारणं म्हणजे सोपं नाही.
नाही, आमचा एक मत असा आहे की ड्रायव्हरांना जर घोड्यावर विश्वास असला तर गाडी नंबर होत्याच.
हा. होय.
आताची लोक काय करतात, ड्रायव्हर विश्वास ठेवायला बघत नाहीत.
हम्म हम्म हम्म
आणि माझं एक वैयक्तिक मत आमच्या ड्रायव्हर बद्दल एकमेव असं मत आमचं आहे की आमचा ड्रायव्हर आम्हाला कधीच ड्रायव्हर म्हणून आमचा भावासारखा पाहिजे आम्हाला.
हम्म हम्म.
आधी कधीच आमच्या घोड्याचं नियोजन आम्ही लावत नाही.
घरातला असल्यागत म्हणजे तुम्ही त्याला वागवता. होय.
आमचा ड्रायव्हरच आमच्या घोड्यात सगळं नियोजन लावतोय आणि असं आपलं स्वतःचं हक्काचं घोडा आहे म्हणूनच घोडं गाडीत बसतोय.
हा. असं म्हणून. होय.
कुणाचं पण घोडं पळू दे, आज पण आम्ही त्याला बघतोय गाडी पळू द्यायला, कुणाचं पण घोडं पळू दे, घोडं ज्यावेळी हातात कसं धरेल तर ते घोडं त्याचं स्वतःच म्हणूनच पळू दे, नाही ते वैऱ्याचं नाही तर मित्राचं असलं म्हणून नाही, नाही दुसऱ्याची गाडी पार ह्याचं जरी घोडं साईडला पळत असलं तरी ते घोडं गाडीत बसल्यानंतर ते स्वतःच मानत नाही.
हा. हा. होय. होय.
हा.
चालते, धन्यवाद.
चालते, धन्यवाद.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.